नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन जवळपास चौसष्ट दिवस उलटलेले आहेत, तरीही या प्रकरणातील एक आरोपी असणारा कृष्णा आंधळे पोलिसांना अद्यापही सापडत नाही. ज्यांनी या प्रकरणामध्ये सातत्याने आवाज उचलला ते सुरेश धस अचानक टीकेचं लक्ष झाले. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे नुकतीच त्यांनी धनंजय मुंडेंची गुप्त भेट घेतली. ज्यांनी धनंजय मुंडेंवरती सातत्याने आरोप केले ते सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंची भेट घेतल्यामुळं ते आता टीकेचे लक्ष ठरलेले आहेत. आणि सुसाट सुटलेली सुरेश धसांची गाडी, यांच्या गाडीला नेमका ब्रेक लावणारा मोठा नेता कोण आहे अशी सुद्धा चर्चा सुरू झाली आहे. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे सुरेश धस यांनी तसा आरोप केलेला आहे. धनंजय मुंडे आणि माझी झालेली गुप्त भेटी कोणीतरी एका मोठ्या नेत्यांनी बाहेर काढली असा आरोप त्यांनी केलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने आपला आजच्या चर्चेतला विषय आहे सुसाट सुटलेली सुरेश धसांची गाडी रोखणारा, त्याला ब्रेक लावणारा बीडमधील तो मोठा नेता कोण? आणि याविषयी माझ्यासोबत या चर्चेमध्ये सहभागी आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, जर आपण पाहिलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणास प्रकरण जे आहे ते सातत्यानं लावून धरणारे एक मोठे नेते आहेत बीडमधले, ते म्हणजे सुरेश धस. आणि अचानक ज्यांनी हे प्रकरण लावून धरलं ते सुरेश धस यांनी नुकतीच धनंजय मुंडेंची गुप्त भेट घेतलेली आहे आणि त्या गुप्त भेटीमुळे ते आता टीकेचं लक्ष ठरलेले आहेत. आणि त्यांनी नुकतंच एक बाईट दिलेलं आहे, त्या बाईटमध्ये ते असं म्हणलेले आहेत, नुकतीच प्रतिक्रिया दिली त्यामध्ये ते असं म्हटलेले आहेत की माझी गुप्त भेट बीडमधील एका मोठ्या राजकीय नेत्यांनी बाहेर काढलेली आहे. नेमकं ही बीडमधील कोणत्या राजकीय नेत्यांनी ही भेट बाहेर काढलेली आहे, काय माहिती आहे?
मुळामध्ये राजरत्न जर आपण पाहिलं तर मागच्या अनेक दिवसांपासून म्हणजे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांच्या अमानुष आणि अमानवीय निर्घृण पद्धतीने हत्या झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा हे सगळं प्रकरण बाहेर काढणारे किंवा त्या अनुषंगानं आवाज उठवणारे आमदार कोण असतील तर ते अर्थातच सुरेश धस होते, जे भारतीय जनता पक्षाचे आष्टी पाटोदा शिरूर कासारचे आमदार आहेत. मग वेगवेगळ्या गोष्टी या सगळ्या प्रकरणातले वेगवेगळे कंगोरे सुरेश धस समोर मांडत असताना किती अमानवीय आणि निर्घृण पद्धतीने संतोष देशमुख यांना मारण्यात आलं, त्यांची हत्या करण्यात आली, त्यांचं अपहरण ज्या पद्धतीने झालं, हे सगळंच सुरेश धसांनी मांडलं. मात्र त्यानंतर जर आपण पाहिलं तर राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री असणाऱ्या धनंजय मुंडेंची सुरेश धसांनी घेतलेली भेट आणि या भेटीमुळं सुरेश धस हे मोठ्या प्रमाणावर टीकेचे लक्ष होत आहेत. आणि असं असताना अप्रत्यक्षरित्या त्यांनी काही नावं न घेता एक बडा नेता जो आहे तो आपल्या या सगळ्या भेटीच्या मागे षडयंत्र रचत असल्याचं पाहायला मिळतोय. धसांचा रोख नेमका कोणाकडे आहे हे अर्थातच जर आपण पाहिलं तर प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर धस विरोधी गटाने हे षडयंत्र रचलंय असं आपण म्हणू शकतो.
संकेत, एक महत्वाची गोष्ट म्हणजे धस असं सुद्धा म्हणालेले आहेत, अशी सूत्रांकडून माहिती आहे. खरं तर सुरेश धसांनी जी माहिती मिळालेली आहे आपल्याला ती सूत्रांकडूनच मिळालेली आहे की आमची धनंजय मुंडे आणि माझी जी गुप्त भेट झालेली आहे ती गुप्त भेट एका मोठ्या बीडमधील एका मोठ्या राजकीय नेत्यांनी बाहेर काढलेली आहे असं सुरेश धस म्हणाल्याची एक सूत्रांनी माहिती दिलेली आहे. आणि दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे लवकरच मी या मोठ्या नेत्याचं नाव जे आहे ते मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे असं सुद्धा सुरेश धस म्हणाले.
निश्चितच राजारत्न, जर आपण पाहिलं तर या सगळ्यानंतर आपल्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणावर षडयंत्र रचलं जात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून डायव्हर्ट लक्ष करण्यासाठी हे सगळं केलं जात आहे. मात्र संतोष देशमुख यांच्या प्रकरणावरून जर आपण पाहिलं तर मी तसूभरही मागे हटणार नाही असं सुरेश धस जे आहेत ते म्हटल्याचं पाहायला मिळालं. आणि त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर एक बडा नेता आपल्या विरोधामध्ये षडयंत्र रचतोय याबाबतची माहिती देखील आपण राज्याच्या मुख्यमंत्र्यांना देणार आहे अशाच आशयाने सुरेश धस म्हटल्याचं पाहायला मिळालं.
संकेत, एक गोष्ट आहे, धनंजय मुंडेंना धनंजय मुंडे असतील किंवा सुरेश धस असतील, दोघांनाही दोघंही आश्चर्यचकित आहेत की नेमकी ही गुप्त भेट झालेली आहे याची माहिती बाहेर कुणी दिली, ही बातमी कुणी लीक केली अशी सुद्धा एक चर्चा आहे. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे संकेत, ज्या सुरेश धसांनी संतोष देशमुख हत्या प्रकरण सातत्याने लावून धरलेलं होतं, धनंजय मुंडेंवरती सुरुवातीला नाव न घेता अत्यंत गंभीरपणे आरोप सुद्धा केलेले होते आणि अचानक त्यांनी भेट घेतल्यामुळे कुठेतरी त्यांची विश्वासार्हता कुठेतरी कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. काय सांगशील?
निश्चितच या सगळ्या प्रकरणामुळे सुरेश धस यांची विश्वासार्हता आपल्या सुरेश धसांच्या वक्तव्यावर, भूमिकांवर व्यक्त केला जाणारा संशय असं सगळं आपल्याला एकंदरीत पाहायला मिळत आहे. ज्याप्रमाणे ठाकरे गटाच्या उपनेत्या प्रवक्त्या सुषमा अंधारे म्हटल्या होत्या की ह्या सगळ्या भेटीमुळे सुरेश धसांनी जर आपण पाहिलं तर आपली विश्वासार्हता जी आहे ती कमी करून घेतलेली आहे. गंगाधरी शक्तिमान आहे असं त्या म्हटल्याचं पाहायला मिळालं होतं. किंवा अगदी तृप्ती देसाईंनी सुद्धा प्रतिक्रिया दिली होती. राजरत्न तृप्ती देसाई असं म्हटलं होतं की ही सगळी भेट जी आहे ती धक्कादायक असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे धसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह जे आहे ते उभं केलं जातंय. किंवा जे मराठा आंदोलक आहेत मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा राजरत्न जर आपण पाहिलं तर गुळाच्या सुरीनं आमचा सुरेश धसांनी गळा कापला अशा अशाचं विधान किंवा वक्तव्य जे आहे ते केल्याचं पाहायला मिळालं होतं.
संकेत, बीडमधील जे राजकारण आहे आपण बघतो चढाओढीचं राजकारण आहे, एकमेकांना खाली खेचण्याचं जे बीडमधलं राजकारण आहे त्या राजकारणाचे कुठेतरी सुरेश धस हे बळी ठरतायत असं वाटतंय का तुला?
निश्चितच राजरत्न, बीडमध्ये जर आपण पाहिलं तर बीड लोकसभेचा जो मतदारसंघ आहे याच्यामध्ये सध्या सहा विधानसभेचे मतदारसंघ आहेत. गेवराई, माजलगाव, बीड, आष्टी, केज आणि परळी या मतदारसंघांमध्ये जर आपण पाहिलं तर तू जसं म्हटलंस तर एक अगदी खरं आहे की बीडमध्ये बीड म्हणण्यापेक्षा ज्याप्रमाणे वर्चस्ववादाची लढाई वर्चस्ववादाची लढाई आपल्याला पाहायला मिळत असते. राजकारण म्हटलं की वर्चस्ववाद आणि या सगळ्या गोष्टी येतातच. आणि आपला प्रतिस्पर्धी जर पुढे जात असेल त्या प्रतिस्पर्ध्याला पाठीमागे खेचण्यासाठी अनेक जण सक्रिय होताना आपल्याला पाहायला मिळतात. तसंच काहीसं सुरेश धसांचा हा रोख सगळा या सगळ्या राज्यातल्या राज्यातल्या आणि त्यांच्या मतदारसंघामधल्या एका बड्या नेत्याकडे राहू शकतो, जे एक आमदार देखील आहेत आणि एक मंत्री देखील आहेत.
संकेत, ज्या सुरेश धसांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केलेली होती, सुरेश धसांना प्रसारमाध्यमांनी विचारलं की तुम्ही धनंजय मुंडेंचा आधी राजीनामा मागितलेला होता, त्यावेळेस ते असं म्हणाले की मी धनंजय मुंडेंचा राजीनामाच मागितला नाही, त्यांच्याच पक्षातील काही नेते त्यांचा राजीनामा मागतायत, मी त्यांचा राजीनामाच मागितलेला नव्हता. परंतु कुठेतरी सुरेश धसांचं, माफ करा, धनंजय मुंडेंचं कुठेतरी वाल्मिक कराडचं असलेलं जवळचं कनेक्शन, त्यामुळे सातत्याने धनंजय मुंडेंवरती टीका होतीये. संकेत, नुकतीच जर आज पाहिलं तर संदीप क्षीरसागर यांनी जे आहे अजित पवारांची जुन्नरमध्ये बाजार समितीमध्ये जाऊन भेट घेतल्याचं सुद्धा पाहायला मिळालं होतं. कुठेतरी यामध्ये काही राजकीय चर्चा झालेली आहे का?
मुळामध्ये जर आपण पाहिलं तर संदीप क्षीरसागरांचं अचानकपणे, कारण अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचा आजचा शिरूरचा दौरा जो आहे तो नियोजित होता. शिरूर नंतर दादा नाशिकला जाणार होते. मात्र संदीप क्षीरसागरांचा कुठल्याही प्रकारचा दौरा जो आहे तो समोर आलेला नव्हता, त्याची चर्चा जी आहे ती झाली नव्हती. आणि अचानक आणि अनपेक्षितपणे संदीप क्षीरसागर हे अजित पवारांच्या भेटीसाठी रवाना झाले. भेटीत त्यांनी जुन्नर बाजार समितीमध्ये जी आहे ती भेट देखील घेतली. ही भेट झाल्यानंतर बीडमध्ये पाणी पुरवठा सुरळीत व्हावा, बीडमधले प्रलंबित कामं जी आहेत ती मार्गी लागावीत यासाठी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आपण अजित पवारांची भेट घेतली असं संदीप क्षीरसागर जे आहेत ते म्हटल्याचं पाहायला मिळालं. मात्र राज्यातलं जर आपण पाहिलं, आता तू संदीप क्षीरसागरांच्या भेटीचा उल्लेख केला, संदीप क्षीरसागरांची भेट झाल्यानंतर धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या अनुषंगानं अजित पवारांनी एक मोठं विधान केलंय, जे असं आहे की ज्यावेळी माझ्यावर सिंचन प्रकरणात आरोप झाले त्यावेळी मी स्वतःहून राजीनामा दिला होता. म्हणजे एक प्रकारे क्षीरसागरांची भेट आणि राजीनाम्याचा चेंडू थेट मुंडेंच्या कोर्टात दादांनी सोपवणं, त्यामुळं जर आपण पाहिलं तर या दोघांमध्ये राजकीय चर्चाही झाली असावी असा साधारणतः हा कयास बांधला जातोय.
कुठेतरी संकेत, अखेर आपण पाहतो की सातत्याने अजित पवारांनी निर्णय घ्यावा, मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यावा अशी मागणी होत आहे. सामान्य जनतेमधून, आक्रोश मोर्चांमधून तशी मागणी केली जात आहे. ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांना विचारलं जातं की धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणार का, त्यावेळेस ते असं म्हणतायत की या बाबतीचा निर्णय अजित पवारांनी घ्यावा. ज्यावेळेस अजित पवारांना विचारलं जातं तर या बाबतीचा निर्णय मुख्यमंत्री घेतील असं म्हणतायत आणि त्यामुळे कुठे एकमेकांवरती टोलवाटोलीची उत्तर दोन्ही मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्र्यांकडून पाहायला मिळतात. परंतु आता थेटपणे अजित पवार असं म्हणालेले आहेत की जेव्हा सिंचन घोटाळ्याचे माझ्यावरती आरोप झाले त्यावेळेस मी स्वतःवरून राजीनामा दिलेला होता. आता पुढचा निर्णय जो आहे धनंजय मुंडेंनी घ्यायचा आहे, त्यामुळे कुठेतरी आता धनंजय मुंडेंवरती राजीनाम्यासाठी दबाव वाढतो आहे असं वाटतंय.
मुळामध्ये सुरुवातीपासूनच अगदी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या अनुषंगानं दबाव वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. सगळेच जण जे आहेत ते धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा. खास करून विरोधी पक्ष ॲग्रेसिव्ह झाला होता. मात्र जालन्यामधल्या मोर्चामध्ये तुला आठवत असेल राजरत्न, जे आमदार आहेत बीडमधल्या माजलगावचे, बीडमधल्याच मोर्चामध्ये जे माजलगाव विधानसभेचे आमदार आहेत, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री सुंदरराव सोळंकेंचे सुपुत्र प्रकाशदादा सोळंके जे माजलगावचे आमदार आहेत, त्यांनी थेटपणे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी पहिल्यांदा राष्ट्रवादीचा आमदार म्हणून केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. तर देशमुख परिवाराला चाळीस लाख रुपयांची मदत देखील जी आहे ती प्रकाशदादा सोळंकेंनी आपल्याला जाहीर केल्याचं पाहायला मिळालं होतं. सुरेश धसांचा जसा तू उल्लेख केला की त्यांच्याच पक्षातले काही नेते मुंडेंचा राजीनामा मागतायत असं धस वारंवार सांगताना सांगतात पाहायला मिळतात. त्यातले एक प्रमुख जर कोण असतील तर ते अर्थातच प्रकाशदादा सोळंके होते, ज्यांनी सुरुवातीपासून ही मागणी केली होती. मग त्याचा परिणाम म्हणून तुला आठवत असेल की बीड जिल्हा नियोजन समितीच्या मायक्रो कमिटीमधनं प्रकाश सोळंके आणि सुरेश धसांना वगळण्यात आलं होतं, जिथं विजयसिंह पंडित आणि नमिता मुंदडांना जे आहे ते स्थान मिळाल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे एका अर्थाने राजीनाम्याची मागणी होत असताना एवढे दिवस जर आपण पाहिलं तर devendrafadnavis म्हणत होते अजितदादा निर्णय घेतील, अजितदादा म्हणत होते मुख्यमंत्र्यांचा निर्णय सर्वस्वी असेल, राष्ट्रवादीचे नेते हेच सांगत होते मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या संदर्भातला निर्णय जो आहे तो घ्यावा. मात्र आज अखेर कुठेतरी दादांची बदललेली बॉडी लँग्वेज पाहता मुंडेंवर निश्चितच राजीनाम्या प्रश्नी दबाव वाढतोय असं बोललं जातंय, पाहिलं जातंय किंवा तशा चर्चा होताना पाहायला मिळतात.
संकेत, एक दुसरी गोष्ट म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये ज्या सुरेश धसांची गाडी अगदी सुसाट सुटलेली होती, ज्या गाडीला ब्रेकच नव्हता, ती गाडी कुठंतरी आता सुरेश धसांनी धनंजय मुंडेंच्या घेतलेल्या गुप्त भेटीमुळे कुठेतरी त्यांची राजकीय अडचणही झालेली आहे का? आणि दुसरी एक म्हणजे त्यांच्या गाडीला ब्रेक लागेल आता असं वाटतंय का तुला?
मुळामध्ये तो ब्रेक लागेल का म्हणण्यापेक्षा तो ब्रेक लागला आहे राजरत्न, कारण मनोज जरांगे पाटील ज्यांना ज्यांचा उल्लेखच सुरेश धस हे आपलं दैवत असं करायचं, अगदी त्या मनोज जरांगे पाटलांनी केलेली टीका असेल किंवा मग सगळेच प्रमुख अगदी सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानियांपासून तृप्ती देसाईंपर्यंत, तृप्ती देसाईंपासून सुषमा अंधारेंपर्यंत सगळेच विरोधक, सत्ताधारी, अगदी सुप्रिया सुळेंनी सुद्धा दिल्लीतनं या सगळ्यावर प्रतिक्रिया दिली होती राजरत्न. या अनुषंगाने त्यांनी टीका टिप्पणी जी आहे ती केल्याचे केल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि त्यामुळं जर आपण पाहिलं तर धसांच्या गाडीला कुठेतरी या भेटीमुळे जे आहे ते ब्रेक लागल्याचं पाहायला मिळतं.
नक्कीच निश्चितपणे संकेत, जर आपण पाहिलं तर ज्या सुरेश धसांची संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंवरती आरोप करण्यामध्ये असेल किंवा त्याचबरोबर या प्रकरणामधील आरोपींना कठोरात कठोर कारवाई व्हावी यासाठी त्यांनी जी मागणी लावून धरलेली होती, त्यांची जी गाडी सुसाट सुटलेली होती, परंतु कुठेतरी धनंजय मुंडेंच्या घेतलेल्या गुप्त भेटीमुळे त्यांच्या गाडीला कुठेतरी ब्रेक लागलाय का अशी चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. आणि त्याचबरोबर सुरेश धस असं सुद्धा म्हणाले आहेत की ज्यांनी ही बातमी लीक केलेली आहे तो बीडमधील एक मोठा राजकीय नेता आहे आणि त्याचे राज नाव जे आहे ते मी राज्याच्या मुख्यमंत्री devendrafadnavis यांना सांगणार आहे. आता आगामी काळामध्ये या प्रकरणामध्ये काय होतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे आणि तो मोठा राजकीय नेता कोण हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या प्रत्येक घटनेची अपडेट आम्ही टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.